नमस्कार, अकस्मात मराठी हॉरर स्टोरीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आज पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी एक अद्भुत, अलौकिक आणि रहस्यमय अशी कथा घेऊन आली आहे. पण कथेला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सोबतच बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन आणि थरारक कथांचे नोटिफिकेशन्स मिळत राहतील. सन 1980 साल, जुलैचा महिना, मराठी महिना आषाढ. मुसळधार पाऊस चालू होता. शहरातील एका श्रीमंताचे आज निधन झाले होते. वैकुंठ स्मशानभूमीत तोबा गर्दी उसळली होती. लोकांचे नाटकी रडणे, मैताबद्दल खोटे उमाळे काढणे सुरू होते. रघु बाजूलाच बसून हे पाहत होता. त्याला काहीच वाटत नव्हते. त्याच्यासाठी हे रोजचेच होते. तो त्या स्मशानभूमीत बिगारी म्हणून मनपा सेवेत होता. तो रात्र होण्याची वाट पाहत होता. मनातल्या मनात खूप खुश झाला होता. आज या श्रीमंताच्या राखेतून त्याला सोन्याचे काही ना काही तर मिळणारच होते. हळूहळू गर्दी कमी झाली. रात्र चढत गेली. रघुने जेवण करून घेतले. आता रात्रीचे 12 वाजले होते. स्मशानात नीरव शांतता होती. मिट्ट अंधार. पाऊस कोसळतच होता. रघु पहार घेऊन त्या श्रीमंताला जिथे जाळले होते तेथे गेला. राख अजूनही धुमसत होती. रघुने त्यावर पाणी ओतून ती विझवली व तो कंदिलाच्या प्रकाशात ती राख चिवडू लागला. त्याला एक अर्धवट वितळलेली अंगठी व एक तशाच अवस्थेतील दात सापडला. ते पाहून त्याला खूप आनंद झाला. तो अजून उत्साहाने राख चाचपू लागला. सोन्या चांदीची काही नाणीही त्याला सापडली. ती घेऊन तो आपल्या जागेवर जाऊन बसला व थोड्याच वेळात ड्युटी संपवून घरी आला. त्याचे नवीनच लग्न झाले होते. घरी गेल्या गेल्या बायकोच्या म्हणजेच रेखाच्या मिठीत शिरला आणि दोघेही प्रणयात दंग झाले. सकाळी कसल्याशा धुराच्या वासाने त्यांना जाग आली. पाहतात तो त्यांचे सगळे अंथरूण, कपडे राखेने भरलेले. ही राख घरात आली कुठून? रघु तर आल्या आल्या हातपाय धुवून स्वच्छ झाला होता. असो, आली असेल कुठून तरी राख, असं म्हणून रेखा आणि रघु आपल्या आपल्या नित्यकर्माला लागली.
हा रघु कायम असं स्मशानातील राखेतले सोने काढून घेत असे. त्याच्या बायकोने त्याला असे न करण्याबद्दल कित्येकदा सांगितले होते, पण तो तिचे बोलणे उडवून देत असे. दिवस असेच जात होते. रेखाला त्या घरात कायम कोणीतरी आणखी लोक वावरत असल्याचे भास व्हायचे. राखेत माखलेले लोक स्वप्नात दिसायचे. तिचा जीव घाबरून जायचा. रघुला सांगून पण तो अगं भास आहे हे, तू लक्ष देऊ नकोस असं म्हणून वेळ मारून न्यायचा. पुढे रेखा गरोदर राहिली. दोघांनाही अत्यंत आनंद झाला. रघु आता रेखाची खूप काळजी घेऊ लागला होता. दोघेही खुश होते, पण रेखाला ते माणसांचे भास होतच होते. भरीसभर म्हणून आता तिला स्वप्नात पण ती माणसे आणि त्यासोबत एक बाळ दिसत असे. हे सर्वजण राखेत माखलेले असत. ते बाळ तर फार भयानक. छोट्या डोळ्यात बुबुळे नव्हती आणि हातापायाला मुठ्याला नखा, तोंडात टोकदार सुळे. ती बिचारी झोपेतून किंचाळत उठे. या सततच्या ताणामुळे ती आजारी पडू लागली. रघु तिला घेऊन दवाखान्यात गेला. आता 8वा महिना सुरू होता. डॉक्टरांनी तिला तपासले व घाबरायचे कारण नाही, पोटुशी बायकांना जसे डोहाळे लागतात तसलाच हा प्रकार आहे, या गोळ्या घ्या, आराम पडेल असे सांगितले. रघु व रेखा डॉक्टरांनी दिलेल्या गोळ्या घेऊन घरी आले. दोघांनी जेवण केले व रेखाने औषधेही घेतली व दोघेजण झोपी गेले. दुसऱ्या दिवशी दुपारी 12 वाजून गेले तरी रेखा ऊन खायला दारात आली नाही म्हणून शेजारची शांताबाई पाहायला आली तर दार बंद होते. तिने आवाज दिला पण काहीच प्रतिसाद नाही. तिला संशय आल्याने तिने आजूबाजूच्या लोकांना बोलवून दरवाजा तोडला व सर्वजण आत शिरले. आतले दृश्य पाहून सर्वजण हादरले. काहींनी तर जागेवरच उलट्या केल्या. रेखाचे ओटीपोट फाटले होते. त्यावर कोणीतरी टोकदार नखांनी ओरबाडल्यासारख्या खुणा होत्या. आतून मांस व गर्भजल बाहेर आले होते. त्याभोवती माशा गोंगावत होत्या. शेजारीच रघु उताणा पडला होता. त्याचा गळा फाटला होता. जखमेभोवती रेखाच्या पोटावर जशा खुणा होत्या सेम तशाच नखांनी ओरबडल्याच्या खुणा होत्या. रघुचे व रेखाचे डोळे मात्र सताड उघडे राहिले होते. एखादे भयानक काहीतरी पाहिल्यावर जसा माणूस घाबरून डोळे मोठे करतो तसे ते दिसत होते. त्या दोघांच्या प्रेताभोवती राख पडलेली होती. त्या राखेत छोट्या बाळाची असतात तशी पावले दिसत होती.
पुढे रीतसर पोलीस चौकशी वगैरे झाली, पण शेवटपर्यंत हे हत्याकांड कसे घडले हे पोलिसांनाही कळू शकले नाही. तर मित्रांनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या अशा एका थरारक कथेमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.